असं डीप करून घ्यायचे ते ह्याच्यामध्ये बे
घोलवून खूप छान कलर आला बघा.
टिफिनमध्ये पण द्यायचं आहे, है ना?
हा.
त्याला मी सुशीला टिफिनमध्ये सुद्धा द्यायचं आहे. चला मित्रांनो, आता बाकीचे पण फटाफट फटाफट करून घेऊया.
कुणी उडवली मला राखेने ना यार.
इरू कुठं आहे?
आमिषनी बनवले भाच्याच्या आवडीचं चिकन सिक्स्टी फाय.
माझंच नाव सांगतो काय?
हर टाइम भाज्या भाजीने काय सांगितलं तर येतच नाही.
आणि इकडे चिकन आणि इकडे बघा.
वा.
नमस्कार मित्रांनो, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा रायगडकर अंकुश या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा वार आहे गुरुवार. गुरुवारी कामावरून आलो आणि व्हिडिओ चालू केली, कारण की जास्त टाईम काय भेटत नाही. त्यामुळे असा विचार केला की जेवढा जेवढा टाईम भेटेल तेवढा एवढा व्हिडिओसाठी द्यायचं आहे. तर चला मित्रांनो, आता घरी आलो आहे. घरी मग येऊन बघा कामावर आवरायला घेतले. इकडे कोथिंबीर वगैरे साफ करून घेतले. इथे मार्केटमधून सगळं घेऊन येतो. आणि आज अंकिता काहीतरी याचं स्पेशल बनवणार आहे, तिची एक छोटीशी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. जे आम्ही पहिले ह्याच्या अगोदर खाल्लेलं आहे, पण आता बघूया तुम तू आम्ही तुमच्यापर्यंत सुद्धा शेअर करतो की काय बनतं याचं. आणि खूप चा चांगली गोष्ट बनते. मित्रांनो, सृष्टी क्लासला गेले. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की ह्या घरात काय काय असं म्हणजे इकडे तिकडे असं अटकवलेलं वगैरे आहे. घर रूम छोटा आहे, त्याच्यामुळे काही करू शकत नाही. जे आहे, जे सत्य गोष्ट आहे ती दाखवण्याचा दाखवणार, तर लपवून त्याचा काय फायदा नाही, काय मतलब नाही, म्हणून सांगतोय. तर चला मित्रांनो, तर फटाफट फटाफट आपण याची तयारी करून घेऊया. आता तर मके उकडवून घेतलेत, आता बटाटे उकडवून घेतो आणि मग लगेचच तुम्हाला भेटतो. मित्रांनो, तर <clears throat> मके उकडवून घेतलेत. भरपूर कंट्रोल केला, नाही खाणार नाही खाणार, पण एका शेवटीला मोह आवरलाच नाही आवरलाच नाही. आणि मका मला खूप आवडतं. तर चला मित्रांनो, आता फटाफट फटाफट मका खाऊन घेऊया, कारण की नाही असं आवरू शकत, कारण की माझी फेवरेट गोष्ट आहे. चला मित्रांनो, मका फटाफट खाऊन घेतो. मित्रांनो, मके पण थंड झालेत, आता त्यांना सोलून घेऊया. सोलून घेऊया म्हणजे त्याचे दाणे काढून घेऊया फटाफट फटाफट. इकडे सृष्टी पण आली आता क्लासवरून, आता ते अभ्यासाला लागेल. मी चला मित्रांनो, बघा आता अंकिता पण आले आणि तयारी पण थोडीफार केली मी, बहुतेक बहुतेक तयारी केली.
सोडून
आता फक्त मिक्स करून म्हणजे ते काय क्वांटिटी वगैरे कसं टाकायचे ते ते बाकीचं राहिलं ते अंकिता करते. चला आता आपण जाऊ अंकिताकडे डायरेक्ट. इकडे अंकिता बसली आहे.
हाय.
हे बघा मित्रांनो, हे बटाटे आहेत,
हे उकडलेले आणि मॅश करून घेतलेले कॉर्न आहेत, कोथिंबीर,
दोघे इकडे टाक,
ब्रेड ब्रेड क्रम्स आहेत.
ब्रेड क्रम्स ओके. आणि हे आपले घरगुती मसाले, मीठ आणि हे इकडे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घरगुती.
हे सर्व घरगुती मसाले आहेत. अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घरगुती, सृष्टीला आवडते आमच्या.
आणि ते हे कुठं
हे ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स.
मित्रांनो, ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स हे आम्ही नवीन ट्राय करतोय ना, first time first time try करतोय, बघूया.
हां, आणि त्यात हे पण आहे काली मिरी पावडर.
काली मिरी पावडर हे फर्स्ट टाईम करतोय ना आपण. हे तीन हे तीन वस्तू आम्ही फर्स्ट टाईम यूज करतोय. चला मित्रांनो, फटाफट आता जाऊया, बनवूया, बघूया काय आहे ते. ठीक,
बटाटे मॅश करून घेतलेत, त्यामध्ये मॅश केलेले कॉर्न आणि थोडेसे अख्खे कॉर्न पण ठेवले, ते छान लागतात, दातामध्ये येतात ते थोडे थोडे. बटाट्याची आणि कॉर्नची क्वांटिटी इक्वल घ्यायची. आपल्याला corncutlet बनवायचे, बटाट्याचे कटलेट नाही बनवायचे, त्यामुळे पेस्ट भरपूर घ्यायची होती, म्हणजे आपण तिखट खातो त्याप्रमाणे घेत चला. आम्ही खूप तिखट खातो. चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स.
तुमच्या अंदाजाने घ्या.
तुम्ही जेपर्यंत तिखट तिखट आवडतं त्याप्रमाणे घेत जा. ऑर्गॅनो आणि काली मिरी खूप कमी घेतले काली मिरी, कारण की खूप चटका वगैरे मारतं. आपले घरगुती मसाले, गरम मसाला, कांदा लसूण थोडासा, अगदी थोडी हळद, घरगुती कोकणी मसाला. आमच्या आई हा घरीच बनवतात, खूप छान टेस्ट असते. हे सगळं मिक्स करून घेऊया आता. ब्रेड क्रम्स
ते पण त्यात हे मलायचं
हां मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं ठेवायचं गोळवण्यासाठी.
आणि थोडासा ठेवून द्या. मित्रांनो हे बघा, हे सगळे मिक्सर मळून वगैरे झालं आहे. बघा किती थिकनेस आले त्याला. आता त्याचे आपल्याला जशी साईज पाहिजे, जसा आकार पाहिजे तसं बनवून घ्यायचं.
स्कूलच्या ह्याला पाहिजे तेल लावलं.
चला मित्रांनो, वगैरे लावून घेतलं आहे तिने.
आपल्याला जसा आकार पाहिजे त्याप्रमाणे करायचं, चपटा गोल. आणि असे स्टिक असतील तर त्या पण करू शकता तुम्ही.
ठीक नाही त्याला काय माहित,
हे बघा अशा लॉलीपॉप सारखं.
तुम्हाला जसं पाहिजे तसा आकार तुम्ही बनवू शकता. गोलसुद्धा बनवू शकता, चपटे बनवू शकता.
हा,
तुमच्याकडे लवचा वगैरे साचा असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता करू शकता ते पण छान वाटतं.
तेही सुद्धा, हा ते पण छान वाटतं.
पण खायला एवढी टेस्टी आहे ना, तुम्ही एकदा ब करून बघा, मुलं तुम्हाला हेच बनवायला सांगतील.
एक असा गोल सीझन ना.
नाही,
बघा मित्रांनो, आणखी त्यांना येड लागले ते बघा कसला बनवला आहे हातानेच.
विदाउट साचा
मित्रांनो आतापर्यंत एवढे झालेत. बघा हे सृष्टीने केलेत दोघे मिळून. चला मित्रांनो, तर थोडेसेच राहिलेत, पटापट बनवूया, फ्राय करून घेऊया.
मला तर हवं.
असं डीप करून घ्यायचे ते ह्याच्यामध्ये, बे ब्रेडच्या ह्याच्यामध्ये, आणि मग ते तेलामध्ये सोडायचे.
घोलवून आणि हे ठेवायचं तेल पण गॅस फास्टच ठेवायचे.
फास्टच ठेवायचा गॅस, स्लो नाही करायचा.
स्लो केलं तर ब्रेड क्रम्स त्याला चिपकून नाही राहणार.
आणि बघा ब्रेडच्या ह्याच्यामध्ये असं हे करून डीप करून घेतलं आहे. आणि बघा गॅस फास्टच ठेवा, गॅस बिलकुल स्लो नका करू.
गॅस फास्टच ठेवायचा. खूप छान कलर आला एक बाजूने,
एक नंबर कलर आलाय.
दुसऱ्या बाजूने तसंच कलर आहे.
हे बघा इकडे आहेत. आता हे आता होतील, कारण तेल गरम झालं ना म्हणजे फटाफट होतील फ्राय करून. जास्त टाईम पण नाही लागत फ्राय करायला, तेल गरम असल्यामुळे. त्याला कसं ब्राऊन कलर येऊन द्यायचा. फटाफट फटाफट करून घेऊया.
बहिणीकडे सुद्धा देऊन येतो आणि आत्याला सुद्धा देतो. चला मित्रांनो, हे आता बहिणीकडे देऊन येतो डिश. चला मित्रांनो, बघा टेस्ट सांग मला कशी आहे ती.
मस्त आहे.
मस्त आहे ना
छान आहे. छान बनवलंय, मस्त गरम
मित्रांनो. आता अंकिताने फ्राय वगैरे करून घेतल्या, आता खाऊया. बघा सृष्टीने चालू पण केला.
मध्ये चीज आहे का?
बघा
आहे.
कसं आहे ते आपण सृष्टी कसं हे करून घेऊया, विचारूया. हे बघा
गरम आहे, मस्त आहे.
इकडे अंकिता,
छान आहे. क्रिस्पी आतमधून सॉफ्ट.
आणि हे छानच लागतो, मस्त लागतो. तुम्ही एकदा ते एकदा ट्राय करून बघा, भारी लागतो. चला मित्रांनो, आता फटाफट आम्ही पण खाऊन घेतो.
तो विदाऊट चीज आहे.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मागचीच व्हिडिओ कंटिन्यू करतोय आणि आज रविवार आहे. त्यात प्लॅनिंग आहे गटारीचं, म्हणजे आता गणपती जवळ येत आहेत. गटारी आली म्हणजे गणपती जवळ येतात. तर चला मित्रांनो, आज गटारीची तयारी करूया. बघा इकडे अंकिता वाटणाची तयारी करते, म्हणजेच आज चिकन बनणार आहे घरी. इकडे सृष्टी आहे, इकडे आता टाइमपास करते. बघा सकाळी जाऊन चिकन वगैरे घेऊन आलो आहे. आता फटाफट फटाफट मॅरिनेट वगैरे करूया आणि संध्याकाळी घरी ताई पण येणार आहे, त्यामुळे तयारी लवकर लवकर करावं लागेल. आणि आम्हाला जायचं हॉस्पिटलला सुद्धा बघायला आमच्या मामांना. चला मित्रांनो, आता फटाफट तयारी करून घेतो. आजचं वातावरण बघा, पाऊस तर अजिबात नाही पडत आहे. पावसासाठी माणसं तरसत आहेत मुंबईमध्ये. चला मित्रांनो, फटाफट तयारी करून घेतो. तयारी तर झाली करून. इकडे बघा, हे इकडे वाटणाची तयारी वगैरे झाली. इकडे बघा वाजलेत मित्रांनो, रात पावणे बारा वाजलेत आणि आता आम्ही चहा पितोय. हे बघा उशीर पण खूप झाला. आणि चहा बरोबर आमच्या आवडीचा बिस्किट पार्लेजी. इकडे आता सृष्टीने पूजा वगैरे केली, आता अंकिताची आंघोळी झाली, तर आता अंकिता पूजा वगैरे करून इथे आज पाऊससुद्धा आहे, काळोख केला आहे. बघूया आता किती पडतोय ते. वातावरण बघा भारी आहे. इकडे सृष्टी अभ्यासाला वगैरे बसली होती, आता चहा वगैरे पिणार आणि अभ्यासाला बसेल. जसं संध्याकाळी दुपारचा तीनचा क्लास आहे ना,
दोन.
दोनचा.
दोनचा क्लास आहे, दोन ते सहा. तिला पण आता फटाफट आता जेवण वगैरे बनवून तिला जेवण काढून आता आम्हाला पण जायचं हॉस्पिटलला.
साडेसात.
चला मित्रांनो, फटाफट नाश्ता वगैरे करून घेतो.
मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा पार्ले जीबीचे बिस्किट अजून कोणाकोणाला आवडतं ते. आम्ही अजूनपर्यंत खातो, आवडीने खातो. चला मित्रांनो, दुपारचे पावणे दोन वाजलेत. चला इकडे जेवणाची तयारी झाली. जेवणामध्ये बघा स्पेशल आहे, हे बघा चिकन सुका आहे आणि ते वडे बनवले आहेत. म्हणजे आमच्याकडे आम्ही पोळ्या बोलतो, भोकाचे वडे. त्या त्या पोळ्या आमच्या इकडे पोळ्या आहेत. इकडे कांदा लिंबू आहे, इकडे काकडी आणि गाजर आहे. इकडे बघा सृष्टी झाली रेडी क्लासला जायला. कितीचा? अडीचचा क्लास आहे ना? दोनचा दोनचा क्लास आहे. त्याचा निघेल म्हणून तिला पहिले जेवण काढले. इकडे अंकिता बसले.
या जेवायला.
चला मित्रांनो, आता फटाफट जेवून घेतो.
नाही बाबा, घरात आलं ना, घरात हा करू ते करू, कधी दहा वाजत आपण काय करतच नाही.
चला मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे. दुपारी आम्ही हॉस्पिटलला जाणार होतो, हॉस्पिटल वगैरे जाऊन आलो. आणि नंतर बघा ही सगळी आमची फॅमिली आज गटारीसाठी आले.
नाही.
इकडे बंटी आहे, इकडे राखे आहे,
ते पहिलं ते बघ.
हाय.
हाय.
इकडे सायली आहे, इकडे ताई आहे आणि नेहमीचाच माणूस सृष्टी.
कार्टून.
आणि इकडे अंकिता नेहमीप्रमाणे किचन जवळ. हे बघा चिकन वडे बनतायत.
मग हो.
दुपारी तर तुम्हाला दाखवलंच, आता पुन्हा.
मग आता कधी जाऊन येशील? हो.
चला मित्रांनो, तर फटाफट आता तयारी करून घेऊया, नंतर मग जेवते वेळी तुम्हाला पुन्हा भेटू.
हा हा. हो हो.
मी ना तेवढे
ए तीन आ
अजून तुझे दोन जाणार आहे तिथले. अच्छू. कुणी उडवली मला राखी नाही ना यार.
इरू कुठं आहे?
हम्म.
या इकडं.
चला मित्रांनो, आता इकडे जेवायची तयारी चालू आहे. बघा इकडे यांचा लुडोचा गेम संपलाय आणि आता बघा जेवण घ्यायची तयारी चालू आहे.
काल फोन केला तर काय बोलला नाही का?
इकडे बघा हे मामीशनी बनवले भाच्याच्या आवडीचं चिकन सिक्स्टी फाय
माझंच काम चालू काय?
हर टाइम भाजी भाजी मी काय सांगितलं तर येतच नाही.
आणि इकडे चिकन आणि इकडे बघा काकडी, गाजर, कांदा कटिंग झालाय.
वा. सलाड.
आता बघा सगळे जेवणाची तयारी चालू आहे, जेवण घेत आहेत सगळे.
लिंबू नाही का आता? लिंबू किती पाहिजे?
लिंबू आहे बघ अजून, घे पाहिजे. घे घे, नाही का?
चला मित्रांनो, सगळीकडे जेवायला बसलेत, जेवायची तयारी चालू आहे बघा.
मम्मीला हाडका कशी
हाडका म्हणजे हाडका नाही तो खात.
एवढी मोठी पंगत बसली.
पाहिलं गेला. हाय.
मित्रांनो, तर पटापट जेवण घेऊया, लेट पण झालंय. पटापट जेवण घेऊया, कारण की यांना पण संतापूरला जायचं आहे. मेट्रो चालू भेटायला पाहिजे.
घेऊ का तिथं खातो मध्ये.
जा प्लॅटफॉर्मवरतीच खा.
पिशवी आम्ही तर लिंबू द्या, कांदा द्या.
मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजलेत. चला जेवण वगैरे झालंय, म्हणजे आजची गटारी झाले. इकडे बघा सगळे निघालेत आता घरातले.
आमच्या इकडे आठ लागताय.
इकडे ताई पण निघाले, ते बंटी राख्या पण निघाले आणि इकडे ही जी तर लयच तयारी आहे.
बाय. घरी गावाच्या घराच्या बाहेरच आहे.
चला मित्रांनो, तर ही व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय.
बाय.
बाय इकडे करणार.
इकडे आता आता बाय कर.
बाय. एवढं
बाय.
केलं.
चला.
बाय एव्हरीवन.
बाय करा.
ओढणी बघ.
पप्पांकडे चावी दे.
चावी.